अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं जी मोठी जबाबदारी आहे ती मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. जोपर्यंत दर्जा नव्हता तोपर्यंत ठीक होतं नाही म्हणणं, परंतु आता तो मिळाला आहे तर इथून पुढं खरी जबाबदारी आपली सगळ्यांची असणार आहे.
हे आमचं चित्र आणि काव्य, शिल्प आणि काव्य हे जे पहिलाच प्रयोग होता आमचा, म्हणजे मागच्या एक वर्षापासून आम्ही हा प्रयोग चालू करतो आणि त्याच्यातून आम्हाला जे काही समाज सामाजिक कार्य करायचं आहे ते उद्देश साध्य होते आमचे.
तर मला वाटतं की संमेलनामध्ये आल्यानंतर ग्रंथनगरीमध्ये फिरताना हे जे नवीन लेखक आहेत ज्यांची आमची ओळख कधी नाहीच आहे किंवा जे कदाचित कुठं अशा आमच्या संपर्कात आले नाहीत, तर तो संपर्क करण्यासाठी, ती ओळख करण्यासाठीचं हे एक अत्यंत चांगलं ठिकाण मिळालेलं आहे.
या माध्यमातून पण आपण साहित्य हे करू शकतो, काव्य आणि शिल्पाच्या माध्यमातून नवीन प्रकार हे साहित्याच्यासाठी केलेला.
Letsup मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अठ्ठ्याण्णव मरा अखिल भारतीय marathi sahitya sammelan दिल्लीमध्ये संपन्न होत आहे. अनेक वाचक मंडळी आणि साहित्यिक, कलावंत, लेखक, कवी सर्वांची मांदियाळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्यासोबत काही वाचक मंडळी आहे, स्टॉलचे काही मंडळी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया की त्यांना काय वाटतंय साहित्य संमेलनाबाबत. सर, काय सांगा?
नमस्कार. साहित्य संमेलन तालकटोरा delhi इथं होणं ही एक फार मोठी गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या साहित्य संमेलनामध्ये आपण येतो आणि तिथं एखादी अशी नगरी उभारते, ग्रंथनगरी, तर तिथं आल्यावर असं जाणवतं की आपण जी गोष्ट कदाचित काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटत होतं ती भेटल्यासारखं होतं. ते लेखक किंवा त्या कविता, ते संग्रह आपल्याला इथं सहज भेटतात किंवा जे आपल्याला कदाचित आपण विसरून गेलो असतो की नाही सापडलं नाही म्हणून, मिळालं नाही म्हणून, तर ते एक आपल्याला मिळून जातं. परंतु त्याच्यापेक्षा मोठा एक गोष्ट मला जाणवली की जसं हे एक एक असं स्टॉल आहे जिथं या नाशिकच्या दोन लोकांनी, म्हणजे एक जण फक्त स्कल्पचर बनवतं आणि दुसरे त्याच्या स्कल्पचरवर आधारित कविता लिहितात. तर ते जे एक संकरण आहे, दोन गोष्टीचा संकर आहे हा, ज्याच्यामध्ये स्कल्पचर ही एक वेगळी कलाकृती आहे आणि त्याच्यावरचं काव्य करणं ही एक वेगळी कलाकृती आहे. या दोन्ही गोष्टीचा संगम होतो आणि तो पण इतका अप्रतिम असू शकतो. आणि ते पाहिल्यानंतर मला असं जाणवलं की खरंच या संमेलनाचं दिल्लीत घेतल्याने फार मोठं चांगलं झालं काम झालेलं आहे. कारण आमच्यासारखे जे लोक वर्षानुवर्ष बाहेर गावाला राहतात त्यांचा कधी असा संबर संबंध येत नाही, परंतु या या कारणानं किंवा हो होईना ही भेट झाली आणि ही भेट जी आहे ही मला वाटतं आध्यात्मिकच भेट याला म्हणावं लागणार आहे.
सर्व भाषा ज्या आपण मराठीत बोलतो किंवा ज्या प्रकारचे बोलतो आपण, ते सगळं इथं आपल्याला मिळून जातं. आणि आता अहिराणीमध्ये पण साहित्य अवेलेबल आहे. तसे विविध साहित्य कलाकृती इथं आपल्याला पाहायला मिळतात. तर मला वाटतं हे जे साहित्य संमेलन इथं भरवलेलं आहे याचा पहिला पैलू आहे की हे दिल्लीमध्ये भरलेलं आहे अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन. आणि हे जिथं भरलं आहे तिथं कधी काळी छावणी होती मराठ्यांची, म्हणजे इथं आपण लढायला आलेलो लोक होतो, परंतु आज आपण तिथंच आलेलो आहोत. इथं आपण आपला जो विस्तीर्ण झालेला जो दृष्टिकोन आहे, आपण जे सांस्कृतिकदृष्ट्या किंवा साहित्यिकदृष्ट्या आपण जे काही डेव्हलपमेंट केलेले आहे त्या गोष्टीला आपण इथं लोकांसोबत वाटायला आलेलो आहे, शेअर करायला आलेलो आहे. तर मला आनंद होतोय की लेट्सअपने सुद्धा इथं आले आणि आज आपल्या marathi लोकांपर्यंत, बांधवांपर्यंत हे सगळे विषय पोचत आहेत. मला वाटतं लेट्सअपचं जितका मोठा आवाक आहे तिथपर्यंत हे संमेलन पोचतंय. तर मला शुभेच्छा आहे मनापासून लेट्सअपला सुद्धा. आणि इथं जे आलेले सगळे लोक आहेत की ज्यांनी इतक्या प्रयत्नाने असं काहीतरी नवीन करायचा प्रयत्न केला आहे, तर मला वाटतं ते फार छान झालेलं आहे.
मराठीला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्यानंतर दुसऱ्यांदा साहित्य संमेलन दिल्लीत होत आहे, काय सांगाल?
अभिजात दर्जा मिळाला, आनंदाची गोष्ट आहे. खूप वर्षाचा कालावधी जावा लागला आणि तो कालावधी गेल्यानंतर ज्यावेळेस एखादी गोष्ट मिळते तर त्याच्यानंतर आता आम्हाला असं दिसतंय की अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं जी मोठी जबाबदारी आहे ती मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. जोपर्यंत दर्जा नव्हता तोपर्यंत ठीक होतं, नाही म्हणणं, परंतु आता तो मिळाला आहे तर इथून पुढं खरी जबाबदारी आपली सगळ्यांची असणार आहे. आपण त्या जबाबदारीला चांगल्या पद्धतीने पा पार पाडूया. आणि इथं जे काही आता आपण पाहतोय की marathi संदर्भात आपण जे काही बोलत होतो किंवा आपली marathi कमजोर पडत चालली आहे, तर मला असं वाटत नाही. हे संमेलन सुरू झाल्यावर जे जे लोक आले किंवा जे जे साहित्यिक आता इथं आलेले आहेत त्या साहित्याकडं आपण नजर फिरवल्यानंतर आपल्याला लक्षात येतं आहे की आपलं प्रगल्भ साहित्य होत चाललेलं आहे. म्हणजे जुन्यापासून नव्यापर्यंतचा आपला प्रवास अत्यंत चांगला चालू आहे आणि आनंद होतो आहे की इथं नवीन पिढी पण येते वाचणारी, पुस्तकं घेऊन जाते, ती कविताकार येत आहेत. तर मला वाटतं अभिजात दर्जा मिळाल्यानंतर या गोष्टीला अजून आपल्याला ताकद मिळेल.
वाचक म्हणून इथं तुम्ही आता साहित्य संमेलनात फेरफटका मारताय, तर तुमच्या आवडीच्या साहित्याबद्दल काही?
माझं आवडीचं साहित्य जे आहे त्यामध्ये जे लेखक आहेत पु ल देशपांडेसारखे, किंवा जे लेखक आहेत की जे आता नवीन आहेत, जे मराठीमध्ये आलेले आहेत, त्यांची ओळखच नाही माझी, परंतु त्या लेखकांचे पुस्तकं इथं मी जसं चाळतो त्यावेळेस मला कळतं की अरे हे तर वाचायला पाहिजे, मग आम्ही ते पुस्तक खरेदी करतो. तर मला वाटतं की संमेलनामध्ये आल्यानंतर ग्रंथनगरीमध्ये फिरताना हे जे नवीन लेखक आहेत, ज्यांची आमची ओळख कधी नाहीच आहे किंवा जे कदाचित कुठं अशा आमच्या संपर्कात आले नाहीत, तर तो संपर्क करण्यासाठी, ती ओळख करण्यासाठीचं हे एक अत्यंत चांगलं ठिकाण मिळालेलं आहे.
अ, काही स्टॉलधारक मंडळी आहे, अ, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय वाटतं साहित्य संमेलनाबाबत?
नमस्कार. साहित्य संमेलनामध्ये प्रथमतः आम्हाला इथे संधी दिली marathi sahitya sammelan, त्याबद्दल आभार त्यांचे. आणि हे आमचं चित्र आणि काव्य, शिल्प आणि काव्य हे जे पहिलाच प्रयोग होता आमचा, म्हणजे मागच्या एक वर्षापासून आम्ही हा प्रयोग चालू करतो आणि त्याच्यातून आम्हाला जे काही समाज सामाजिक कार्य करायचं आहे ते उद्देश साध्य होते आमचे.
नक्कीच, नक्कीच.
स्त्रीच्या आयुष्यावर हे सगळं बनवलं आहे आम्ही. आणि इथे यायचा उद्देश असा की या माध्यमातून पण आपण साहित्य हे करू शकतो, काव्य आणि शिल्पाच्या माध्यमातून नवीन प्रकार हे साहित्याच्यासाठी केलेला.
काय सांगाल ताई?
आधी मनात भीती होती की शि काव्यशिल्प ही लोकांपर्यंत पोचवायची कशी, पण आता ती काही राहिलेली नाही. बऱ्याच लोकांना काव्य आणि शिल्प याचाही संगम होऊ शकतो यावर आता ठाम विश्वास बसलेला आहे.
कसा आहे रिस्पॉन्स, कसा आहे सर?
रिस्पॉन्स बऱ्यापैकी चांगला आहे. काल बऱ्यापैकी गर्दी होती. आजही त्या म्हणजे कालपेक्षा आज गर्दी जास्त वाटली आम्हाला. आणि ठीक आहे, delhi फार काही दूर नाही आहे असं आता वाटायला लागलं. नाही तर निघताना असं होत होतं की delhi फार लांब आहे, कसं जायचं काय जायचं, पण इथं आल्यानंतर तसं काही वाटलं नाही. इव्हन खूप जवळचं वाटतं आहे. ठीक आहे, भविष्यात पण संधी मिळाली तर नक्कीच दिल्लीला येऊ मी.
साहित्य संमेलनामध्ये काही स्टॉलधारक मंडळी होती, अ, त्यांच्याशी संवाद साधून आपण जाणून घेतलं की पब्लिकचा रिस्पॉन्स कसा आहे, अ, साहित्य कसं आहे, अ, त्याचा ठेवा कसा आहे, ह्याबद्दल अ, यांच्याशी संवाद साधला.